खरं तर आज आपण पाहिलं तर शिर्डीची प्रत्येक निवडणूक ही एक वेगळी निवडणूक म्हणूनच पाहिलं जात असतं, कारण सद्गुरू साईबाबांची ही पावनभूमी आहे आणि सद्गुरू साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये होणाऱ्या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा महाराष्ट्राचा बऱ्यापैकी वेगळा असतो. कारण या ठिकाणी निवडणूक कालावधी हा फक्त महिन्याभरापुरता असतो. त्यानंतरचं वातावरण हे अतिशय खेळीपूर्वक, विरोधक जरी असले तर एक चांगल्या प्रकारचं असतं. परंतु आज एक शिर्डीकर म्हणून, एक साईभक्त म्हणून, एक व्यावसायिक म्हणून आम्ही या शिर्डी या निवडणुकीकडं खऱ्या अर्थानं निवडणूक न पाहता एक शिर्डीच्या सर्वच बाबतीमध्ये एक कलाटणी देणारा एक निर्णय ठरेल असं आम्हाला वाटतं. खरं तर ही निवडणूक म्हणजे काय फक्त निवडणूक राहणार नाही. ही निवडणूक म्हणजे येणाऱ्या भविष्यकाळ शिर्डीचा कसा असेल, येणारी पिढी उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून कशी असेल, यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी निवडणूक ही असेल असं आम्हाला वाटतं. कारण तर एक युवा पिढी म्हणाल तर आपण आज बघतो तर आज शिर्डीची आज आम्ही सर्व शिर्डीकर एक वेगळ्या वळणावर उभे आहोत. आज शिर्डीची सगळी परिस्थिती आज आपण सगळे जाणत आहोत आणि या ठिकाणी बाजारपेठेची ढासळलेली व्यवस्था असेल, बेरोजगारी असेल, एक ना अनेक प्रश्न या शिर्डीच्या मध्ये एक उदयास आलेले आहेत. कारण शिर्डी आज वाढत आहे, लोकसंख्या वाढत आहे, परंतु नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांचा दूरदृष्टिकोन, त्याचबरोबर डॉक्टर सुजयदादा विखे यांचा तत्पर निर्णय क्षमता याची सांगड घालून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं निवडणुकीला सामोरं जाण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. कारण ही निवडणूक शिर्डीच्या पूर्णपणे विकासाला एक वेगळी वळण देणारी, एक वेगळा पायंडा घालणारी निवडणूक ठरणार आहे असं मला वाटतं. ही निवडणूक मी सांगितलं की ही निवडणूक अतिशय वेगळी राहणार आहे, अतिशय महत्त्वपूर्ण राहणार आहे. एक चांगल्या प्रकारचे उमेदवार आणि एक चांगल्या प्रकारचा चेहरा हा खऱ्या अर्थानं सभागृहात जायला पाहिजे अशी धारणा सर्व मतदारांची आहे. कारण अनेक ज्वलंत प्रश्न खऱ्या अर्थानं या शिर्डीमध्ये अजून तशा प्रकारे आहेत. मग याच्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो येणारा कुंभमेळा. या कुंभमेळ्यासंदर्भात आपण चांगल्या प्रकारे जर सादरीकरण केलं अधिकार स्तरावर, एक चांगल्या प्रकारची प्रेझेंटेशन केलं तर निश्चितच आपल्याला शिर्डीकरांना एक चांगल्या प्रकारचा निधी शासन स्तरावर मिळू शकतो आणि हा निधी आपण वेगवेगळ्या विकास कामाला आपण लावू शकतो. त्याच्यामुळं आपण मी कायम सांगत आलेलो आहे की नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा विखे असतील, यांचे हात आपण बळकट करावे लागतील. त्याचबरोबर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे देखील हात आपण बळकट केले तर निश्चितच येणारा काळ हा सुकाळ असेल असं मला वाटतो, सुराज्य असेल असं मला वाटतं. कारण अनेक गोष्टी आहेत. या शिर्डीमध्ये वाढती लोकसंख्या आहे. वाढती लोकसंख्या असल्यामुळं बरोबर, या ठिकाणी बेरोजगारी देखील वाढलेली आहे. अनेक आमचे जे भूमिपुत्र आहेत, चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत, त्यांना शिक्षण देखील चांगल्या प्रकारचं मिळवण्यासाठी देखील आमचा एक चांगला प्रयत्न राहणार आहे. त्याच्यामुळे एक ना अनेक प्रश्न आहेत, त्याचं उत्तर हेच आहे की सगळ्या मतदारांनी चांगल्या प्रकारचे उमेदवार या ठिकाणी निवडून देणं हे तितकंच गरजेचं आहे. मग ते उमेदवार कोणत्या जातीचे, पंथाचे कोणते आहेत, त्यात कोणत्याही प्रकारचा प्रश्न नाही. कारण सद्गुरू साईबाबांनी जो मंत्र या शिर्डीतून दिला, सबका मालिक एक, हाच एक मंत्र खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे कोणत्याही जातीपातीमध्ये न अडकता खरं तर मतदारांनी चांगल्या प्रकारचे उमेदवार या ठिकाणी निवडून दिले तर निश्चितच एक चांगल्या प्रकारचं भविष्य आपल्याला बघायला मिळेल.